आपण आत्ताच माननीय साबळे साहेबांनी माननीय चाकूरकर साहेबांच्या माध्यमातून आपण आपली व्यथा ऐकलेली आहे आणि आपल्या सर्व आवाज येत नाही का? आवाज तुम्हीच घालवलाय माझा. जरा सर ते इकडे सर्वांना जरा आवाज करा ना.
येऊ लागलाय बाबा आवाज.
बरोबर येते ना आवाज? या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आत्ताच आपण नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी बसण्याची परवानगी काढतोय, पण आज सुट्टी असल्यामुळं उद्या दहा वाजेपर्यंत आपल्याला परवानगी मिळून जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. किंवा या ठिकाणी आपले जे काही पैसे भरायचे ते पैसे भरून घेतले जातील. पण पोलीस डिपार्टमेंट काय म्हणते की जर त्यांची परवानगी असेल तर तुम्हाला इथं बसायला मिळेल, अन्यथा बसायला मिळत नाही. तर मी साहेबांना स्वतः फोन केला की साहेब इथं आमची परवानगी मिळत नाही आहे, त्यामुळं आता आम्ही असं बसू की नाशिक फिरायला जाऊ म्हणून विचारलं साहेबांना. कुठं? मग ते म्हणले नाशिक कसं फिरायला जाणार? तर आम्ही म्हटलं चालत जाणार, जसं आता आलो तसं. कसं? नाही नाही मग तुम्ही थांबा म्हणले, आम्ही एक दहा मिनिटात तुम्हाला सांगतो. तर मग जर साहेबांनी नाही ऐकलं तर मग आपण एक मोठा हॉल घेतलेला आहे, आपण सगळी लग्नाला आलोय. कशाला आलोय आता? आणि लग्नाच्या कार्यासाठी किंवा साखरपुड्यासाठी आलोय. त्याचं कार्यालय कुठं आहे? जनार्दन महाराज मठापाशी आपण मोठं हॉल घेतलेलं आहे दोन हजार लोकांचं अगोदरमध्येच, त्याला साठ हजार मोजलेत. किती? त्यामुळे तर सगळी बसू तिथं आणि उद्या परवानगी काढून परत उद्या चालत परत पोलीस डिपार्टमेंट संकट. काय अडचण? आणि लयच म्हणले काय तर मग सरळ इथून दर्शन करू, बाकीचं टेन्शन नाही. इथून डायरेक्ट शिर्डीला जाऊन पाया पडून येऊ, दिंडी काढू. दिंडी काढायला परवानगी आहे का? टाळ आणलेले आहेत, गाडी देताना मी टाळ सोबत आणलोय, सरकारपेक्षा डोकं चांगलं चालवलंय. येताना टाळ आणलेत, आपण नमस्कार करू. शिर्डीला दिंडीला चाललोय, शिर्डीला जाऊन पाया पडून आम्ही परत पुन्हा इकडे पुत्र इथली मुलं परत शिकणार, ती परवानगी काढतील. शिर्डीला जायचं का? चालत जाऊ, नसेल तर मग इथं जाऊ. नाही अहो, पण मी काय मी काय म्हणतोय, आपण कुठलंही कारण सांगून अंग झ झडकणार नाही. हे मी तुम्हाला का सांगायला लागलोय, अंग झडकणार नाही. त्यामुळं आपण सर्वांनी आपली भूमिका थोड्या वेळामध्येच गाडी ह्या ठिकाणी येईल आणि आल्यानंतर आता पाण्याचे टँकर सांगितलं होतं, पाण्याचे टँकर आलेलं आहे. ज्यांना पाणी प्यायचं ते पाणी स्वच्छ पाणी आहे आणि तुम्ही पाणी पिऊ शकता. आणि पिण्यासाठी पण जी आर पण सांगितलेले आहेत, ते देखील यायला लागले आहेत. एक थोड्या वेळामध्ये फक्त ठिकाण फिक्स नव्हतं, आपलं ठिकाण दुसरीकडे असल्यामुळे गाडी तिथं भांडी प्रपंच तिथं मांडलेला आहे, तो उचलून परत गाडीत घातला आहे आणि आता तो इकडे येतोय. म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे की नियोजन केलेलं आहे, पण ते एका दिवसामध्ये नाही झालं म्हणून तुम्ही दंगा करू नका, एवढे या ठिकाणी सांगतो. काय झालं?
साहेबांचा फोन आला, धन्यवाद. साहेबांचा फोन आला.
आता तुम्ही चलत चलत ऐका बाबा.
हां,
आता त्यांना सांगा, परमिशन दिल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
गोपाळ सर, ओ गोपाळ सर.
बरोबर आहे,
उगा आता पळापळ करायची नाही आपण.
करू करू चला.